माझ्या मागोमाग बोलायचंय. मी
मी वेडा नाही.
वेडा. काय नाव तुझं?
रोहित.
व्हेरी गुड रोहित, खूप छान. तू याच कॉलेजचा आहेस? माईक दिला तो वापर.
हो.
कुठल्या इयरला आहेस?
T Y B M S.
कुठल्या?
T Y B M S.
Wow, म्हणजे तुझं शेवटचं वर्ष नाही
हो.
म्हणजे यावर्षी छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय माझ्यावर. आता या छान हवेत, म्हणजे याला छान हवा न म्हणता आपण याला धुसर हवा म्हणूया. धुकं आणि थोडंसं पोल्युशन असलेली हवा आहे.
रुपारेलमध्ये सर्वच छान असतं. आगे कुछ
हे मला दिसतंय छान होते. तुला काय छान म्हणायचं ते मला दिसतंय. कॅम्पस, कॅम्पस बद्दल बोलतोय मी.
आठवत होतं.
दिघे दारू पितो.
दिग्या दारू पितो.
अरे किती पटापटा पितो रे. जरा हळूहळू, एक एक पेक, एक एक पेक. बरं लक्षात ठेवा मुलांनो, दारू शरीराला हानिकारक आहे. पिऊन झाल्यावर नका लक्षात ठेवू, आधी लक्षात ठेवा. दिघ्या सिगरेट ओढतो, ओढायची नाही.
दिग्या सिगरेट ओढतो.
पण दिग्या नीच नाहीये रे.
पण दिग्या नीच नाहीये रे.
हा वाटतोस तू, वाटतोस. Thank you. एकदा जोरदार टाळ्या रोहितसाठी. हो हो, पासवर्ड सांग. हस ना जरा, हस. फोटो काढताना पण तिकडे कुठल्या तरी मुलीकडे बघ.